जिवंत असेपर्यंत तालुक्यातील शेवटच्या टोकापर्यंतच्या गावपाड्यातील जनतेवर माझे पूर्ण लक्ष आहे. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक लोकोपयोगी विकासाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही अहोरात्र कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन माजी शिक्षणमंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. आदिवासी पेसा अंतर्गत 15व्या वित्त आयोग, जिल्हा परिषद व आमदार फंडातून साकारलेल्या सांगवी येथील ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीचे उद्घाटन व लोकार्पण प्रसंगी आमदार पटेल बोलत होते. माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीरामदादा पावरा यांच्या हस्ते उद्घाटन झाले. लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी सरपंच कणीलाल पावरा यांनी सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा, त्यातून आपले जीवन बदलेल असे सांगितले. सरकारने लोककल्याणकारी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यातून समाजातील सर्व घटकांना लाभ होतो आहे. अशावेळी या योजनांच्या माध्यमातून लाभ घेण्याचे आवाहन सरपंच पावरा यांनी केले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, बोराडीचे उपसरपंच राहुल रंधे, सरपंच कणीलाल पावरा, उपसरपंच अरुणाबाई कोळी, योगेश बादल, कैलास पावरा, दत्तू पाडवी, प्रभाबाई शिरसाट, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
अशी इमारत आपण या सांगवी गावामध्ये बनवलेली आहे, कारण सांगवी गावाला शोभेल अशी इमारत आता तुम्ही तयार केलेली आहे आणि ग्राउंडसुद्धा मोठा आहे, कारण सांगवी गाव हा फार मोठं गाव आहे. दोन गाव आहे, जुनी सांगवी आणि नवी सांगवी, आणि त्यामुळे ग्रामपंचायत इतके चांगले बनवणं गरजेचं होतं. त्यामुळे सरपंच साहेब आणि सगळे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी मेहनत घेऊन ही इमारत चांगली बनवली
आहे. कुठे पूर्ण महाराष्ट्रात एक बी आमदार कार्यालयामध्ये जाऊन पहा, 10-20 लोक बी असतात का? सापडत नाही, कारण त्याला कोणाचीच पडलेली नाही. तो स्वतःच्या पोटासाठी आलेला आहे. फार कमी लोक या महाराष्ट्रामध्ये थेट माणसाचा विचार करतात आणि देवेंद्र भाऊ आपले चीफ मिनिस्टर तो आखरी माणसाबद्दल विचार करतात. आणि त्यामुळे सगळी जर तुम्ही योजना वाचली तर आपल्याला सर्वांना, कुठल्याही समाजाचा असो, त्याला सगळ्यांना बेनिफिट देण्यासाठी सर्व योजना आणलेली आहे आणि त्याचा फायदा आपण जास्तमध्ये जास्त घ्यायला पाहिजे. माझं लक्ष आहे की आपल्या तालुक्यामध्ये सगळीकडे ग्रामीण भागात धीरे धीरे, एका दिवसात नाही पण धीरे धीरे सिमेंट कॉन्क्रीटचे टॉप रोड बनवायचे. 25-30 वर्ष आपले लोकांना आरामातून पोटाचं पाणी बी हलायला नको असे रोड मला बनवायचे आहे. बाकी तर डांबरीकरणचे रोड तुम्हाला माहिती आहे.
सगळं कॉन्ट्रॅक्टरांची बी दुनिया तुम्हाला माहिती आहे. कितीही कंट्रोल केलं तर डांबरीकरणचा रोड जास्त टिकत नाही आणि त्यामुळे आपली सगळीकडे आपण आता मोठे रोड आपण कॉन्क्रीटचे करतो आहे. शिरपूर शहरामध्ये तुम्ही येता, 5 घर असेल तिथे आपण कॉन्क्रीटचे रोड केलेले आहे, दोघीकडे पिण्याचे पाणीची लाईन केलेली आहे अंडर.